दोन तीन जण माणसं 8, 10, 11 लय घेऊन आला. आणि काय काठीने कुऱ्हाडीने राडने मारलं, पुरा फोडून टाकला. मरूच जाणार होता रात्री, कसा तरी वाचलो डायरेक्ट.
आपले किती घर आहेत?
एकच घर ना.
एकच घर आहे.
एकच घर आहे का त्या गावात? आणि समोरच्या लोकांचे किती घर आहे?
ते जास्त आहे ना ते.
तुम्हाला कुठे कुठे लागलंय मग? डोक्याला, हाताला?
डोक्याला. आता इथं तीन ठिकाणी बँड झाला.
इथे का?
राडने मारला.
कशाने मारलंय त्यांनी?
लोखंडी राड.
लोखंडी रॉडने.
डोक्यात तलवार मारली का?
इथं कुऱ्हाड घातलं, कुऱ्हाड घातलं.
डोक्यात तलवार मारली का? हा, कुऱ्हाड पण मारली.
मी काय म्हणतो सर?
औलाद आहे असा तो बा.
हा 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 हा.
माझी मेला त्याला.
असं.
आणि तो चोरी करतो, कोणाचं डिझेल काढतो झाला.
असं आहे का?
अशी वृत्ती आहे त्याची. त्या तीन त्या मारण्याचं नाव झालं दादू म्हणतात त्या भांडव्याला.
मारणाऱ्याचं नाव काय आहे? दादू.
दादू म्हणतात त्याला, त्याचं दुसरं नाव आहे.
हा हा हा.
आणि त्याचे 11 होते होते.
टोटल किती लोक होते ते? 11 लोक होते. तुम्हाला एकट्याला मारलं का? असं आहे का?
माझ्या घरकुलचे पण पैसे आले होते 30,000,
हा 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 हा.
30,000 गेले.
तेच काढले त्याने.
घरकुलचे पैसे पण?
हो, लय चोर आहे साला तो.
हा हा हा. हा हा हा.
त्याचे ते दोन आमच्या गावाचे दोन साथी,
भैया कुठं?
हा
त्याचं नाव एक गोलू पाटील, एक काय नाव चाला त्याचं,
हा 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 हा.
एक मिनिट हा. ही भानगड किती वाजता झाली होती?
राजपाल राजपूत.
भाऊ?
हल्ला किती वाजता झाला?
12:30 वाजायला हल्ला झाला सर.
रात्री.
रात्री?
रात्रीच्या 12:30ला तो ट्रॅक्टर घेऊन चालले होते दोघी,
हा.
हा हा हा.
गोल्या पाटील आणि याच्या दाजू राजपूत.
दादू राजपूत.
हे रेतीचे व्यवसाय करतात रात्रभर.
हा हा हा. रात्री म्हणजे 2 नंबरचा व्यवसाय करतात ते.
2 नंबरचा व्यवसाय करतात ते.
हा,
ते नाही मारूनच टाकू साला मारट्याला म्हणे.
काही बोलले का कोणी आमच्या पाठीशी असं आहे?
मग सांगतात आमचाच भाऊ आहे म्हणे आता.
हा.
पण आम्हाला काय वाटत नाही तो त्यांचाच भाऊ आहे असा. आणि भावाच्या दबावाखालीच ते आता इथं मागं पुढं करतायत भाऊ हे करायला.
असं आहे का?
त्यांचा भाऊ कोण आहे?
जयकुमार भाऊ राहुल समाजाचा माणूस आहे भाऊ असं.
जयकुमार भाऊ का? हा.
असं
तो म्हणजे जो जो ज्याने मारलेलं आहे तो आरोपी काय म्हणतो?
जयकुमार भाऊचा मेन पट्टा आहे,
मी जयकुमार भाऊचा माणूस आहे असं.
बर.
मेन पट्टा आहे असं सांगतो.
हम्म.
हा, असं सांगतो.
मेन पट्टा आहे.
मेन आहे माझा, काहीच बाल वाकडा करून घेणार नाही. मी राजपूत समाजाचा आहे, भाऊ पण राजपूत समाजाचा म्हणतो तो.
हा, असं. जय भीम. शिंदखेडा तालुक्यामध्ये जसाने गावामध्ये जतन भीमराव नगराळे यांच्यावर जातीवादी लोकांनी अमानुषपणे मारहाण करून त्यांचे डोक्यातील आणि हात हे देखील तोडून टाकण्यात आलेलं आहे. काठी, रॉड, कुऱ्हाडी 11 लोकांनी त्यांना बेधामपणे मारहाण केली आहे. त्यांच्या घराची देखील नुकसान करण्यात आलेली आहे. आम्ही नाशिक येथे काही खाजगी कामासाठी गेलो असताना तालुक्यातील व जिल्हाभरातून फोन येत होते आणि आम्ही तात्काळ रात्री 11 वाजता धुळे जिल्हा रुग्णालय येथे आम्ही वंचित बहुजन आघाडीची टीम शंकरांना खरात, आम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जतन भीमराव नगराळे यांना भेटीसाठी गेलो होतो. त्यांना भेट घेताना त्यांनी आम्हा असं सांगण्यात आलं की स्वतः जतन भीमराव नगराळे यांनी सांगितलं की जे आरोपी आहेत, 11 लोक होते, 11 लोकांनी मला म्हणे डोक्यात रॉड मारला, एकाने तलवार मारली, एकाने हात पकडून हातावर दंडे मारले, पाठीमध्ये दंडे मारले आणि मोठे मोठे रॉड आणि सलई देखील होती. त्यामध्ये माझ्या घराची देखील त्यांनी नुकसान केली आहे. रात्री 12 वाजता मी लघवीसाठी उठत असताना रात्री कुत्रे भुंकत होते. मी कुत्र्यांना हकलत असताना तेथील गावगुंड रेती माफिया यांनी मला अडवले आणि बोलले, तू एवढ्या रात्री काय करतो, एवढ्या रात्री तू काय करतोय, आमच्यावर नजर ठेवतो का? जतन भीमराव नगराळे यांनी सांगितल्याप्रमाणे मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही, मी माझ्या का मला लघवी लागली म्हणून मी रात्री 12 वाजता उठलो आणि तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी मी काही पोलीस पाटील नाही, अशा पद्धतीने जतीन भीमराव नगराळे यांची स्टेटमेंट होती. परंतु जतीन भीमराव नगराळे यांची प्रकृती खूप खालवली आहे. त्यांना डोक्यामध्ये रॉड टाकल्यामुळे 40 ते 45 टाके डोक्याला बसलेले आहेत. परंतु येथील जिल्हाधिकारी आणि प्रशासन, शिंदखेडा पोलीस स्टेशन यांना आमचं सांगणं आहे की जर तुम्ही तात्काळ या आरोपींना अटक नाही केली, यांना जर जेल बंद नाही केलं तर यापुढे वंचित बहुजन आघाडीवर आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरेल आणि याला सामोरे पोलीस प्रशासन असेल ही जबाबदारी घेतो. जय भीम.